ज्यांनी खऱ्या अर्थाने कोणता पक्ष पाहिला नाही, कधी कोणती जात कोणती पात पाहिली नाही, प्रत्येकाला महत्त्व देत प्रत्येक छोट्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्यांनी पाठीवर थाप मारून तू चांगल्या प्रकारे काम करतोय अशी शबासकी दादांनी दिली होती. म्हणजे असं नेतृत्व, जे नेतृत्व फक्त आणि फक्त वरती नेत्यांपुरतं मर्यादित नसून तर कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व होतं. आज ते नेतृत्व आज आपल्यातून हरपलेलं आहे. आज ते नेतृत्व आज आपल्यातून गेलेलं असलं तर ते अजित दादा शरीर रूपी आपल्यातून गेलेले आहेत, विचार रूपी आपल्या अजूनपर्यंत तसेच जिवंत राहणार. इथून पुढील काळात दादा जरी गेले असले तरी दादांचे विचार, दादांचा जो आवाज होता, दादांचा जो आधार होता, कायमस्वरूपी आज तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीशी राहणार आणि एक चांगल्या प्रकारचं समाजामध्ये काम करण्याची प्रेरणा अजितदादांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळत राहील आणि चांगल्या प्रकारचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दादांचा माझ्या गव्हाणे परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीनं मी आदराची आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
त्याला त्याला आवर्जून विचारायचं, दादा तुमच्याशी आमचं बोलणं होत नाही असं म्हटल्यानंतर तुम्हाला सकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत फोन कर, मी स्वतः तुझ्याशी बोलीन, अशी ख्याती असणारा हा नेता आज आपल्या सर्वांना पोरका करून गेला. प्रत्येक समाजामध्ये छोट्या छोट्या गोष्टींना अजितदादाचं नाव घरातील व्यक्ती घ्यायची. आज आपण जर पाहिलं तर सामान्यातील सामान्य कुटुंबामध्ये आज प्रत्येकाचा दिवस हा वाईट निघालेला आहे. कालपासून तर आजपर्यंत सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शोककळा आहे. सुमारे दोन दिवस खेड, चाकण, आळंदी या ठिकाणी सलग सातत्याने आस्थापन या दुकाने बंद आहेत. त्याचबरोबर ज्या दिवशी काल घटना घडली, फुलांचा व्यवसाय करणारे हे व्यापारी मंडळ यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता नाशवंत फुलं दोन दिवस आधी भरून ठेवलेली होती. एखादा असल्याने भाव कडक मिळतो तरी स्वतःची दुकानं बंद ठेवली आणि सद्भावना दाखवली. असा हा नेता गोरगरिबांचा कैवारी आज आपल्यामध्ये नाही हे सांगायला खूप मोठं दुःख होत आहे. मी बोलायचं नव्हतं खरं तर, परंतु बारामतीमध्ये मुंगीला सुद्धा फिरायला जागा नाही. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता तिथं पोहोचू शकत नाही आणि कुठलाही वसा वारसा राजकारणाचा नसताना आज याच व्यक्तीमुळं समाजामध्ये ताटमानेने उभं राहायची ताकद या दादांनी दिली. ते दादा आज पाठीमागे राहिलेले नाही. म्हणताना एवढंच म्हणेल की माझं आयुष्यभर मी पक्षाचं काम केलं, प्रत्येकाने ते पाहिलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेस दादा पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेसचा फोटो पाहत असताना आवर्जून सांगावंसं वाटतं की दादा आज सुद्धा कधी सामान्य कार्यकर्ता असेल त्याची विचारपूस केल्याशिवाय पुढे जात नव्हते. शेवटी मी एवढंच म्हणेल.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळणारे काही, कुठं शोधू देवा तुला आता तू सांग ना, प्रेम केलं मी एवढाच माझा तुला.
त्याला वाटतं आपल्या घरातीलच कोणतरी गेलं, ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. असो, यानंतर सन्माननीय ज्ञानेश्वर वाघमारे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पर्वत पक्षाचे अध्यक्ष सर्वेसर्वा नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या निधनाची बातमी कळाली आणि पायखालची जमीन सरकली. दादांचं असं आपल्यातून अचानक निघून जाणं हे खूप धक्कादायक आणि वेदनादायी आहे. दादांचे दोन शब्द आठवतात, जोपर्यंत माझे हातपाय हलत आहेत तोपर्यंत फक्त तुमच्यासाठीच काम करेन. दादांचं माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती खूप उपकार आहे. आज समाजामध्ये माझी जी ओळख आहे ती फक्त दादांमुळेच आहे. ज्यावेळी आळंदी नगर परिषद निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही, त्यावेळी दादासारख्या माणसांनी अगदी माझी कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील माझ्यावरती विश्वास ठेवला. दादाचं कर्तृत्व खूप महान आहे. अतिशय जड अंतःकरणाने काल आम्ही दादांचे स्टेटस ठेवले तर पूर्ण महाराष्ट्र दादांच्या आठवणीमध्ये हळहळ करत होता. दादा नेहमी not reachable झाले की सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना आनंद व्हायचा, परंतु काल दादा not reachable झाले, पण ते कधी परत न येण्यासाठी झाले. दादाच्या जाण्याने महाराष्ट्रातील राजकारणामध्ये एक महापुरुष गमावला आहे. त्याची कसर महाराष्ट्र कधी भरून काढू शकणार नाही. माझ्या आळंदी शहराच्या वतीने मी दादांना जड अंतःकरणाने काळजापासून भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
खरोखरच प्रत्येकाच्या अंतःकरणात दादाबद्दल जिव्हाळा आहे. ज्या भावना आहेत त्या सुद्धा व्यक्त करता येत नाहीत. यानंतर अलंकापुरी प्रतिष्ठानचे सन्माननीय गिरीश तारेकर.
अशा व्यक्तीला सुद्धा अतिशय म्हणजे डोळ्यातून खळखळ पाणी येणार अशी घटना काल घडली. दादांबद्दल काय बोलायचं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे व सामान्य ज्याचा संबंध नाही अशा सामान्य लोकांना सुद्धा माहिती आहे दादांचं काम काय आणि सर्व प्रशासनाला माहिती आहे. दादांचा तो दरारा, तो आवाज तो आजही आपल्या कानात घुमतो. थोडक्यात सांगायचं झालं तर या ठिकाणी आम्ही काही वर्षांपूर्वी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आपण उपोषण केलं होतं इंद्रायणी स्वच्छतेसाठी. जे डी भोसले मामा साक्षी आहेत, आपण सर्वजण साक्षी आहात, सर्वांचा पाठिंबा होता, इथले व्यापारी मंडळ व सर्वच ग्रामस्थांचा या ठिकाणी पाठिंबा होता आणि त्या माध्यमातून आपण ते केलं. प्रशासनाने आपल्याला पत्र दिलं व त्या पत्राच्या माध्यमातून आपण ते उपोषण सोडलं. कलेक्टर साहेबांनी सांगितलं दोन महिन्यात पंधरा दिवसात तुमची मिटिंग लावतो. पंधरा दिवस झालं, महिना झालं, दोन महिने झाले, परंतु मिटिंग काय लागली नाही.
दादा इथं पुण्या पुण्यामध्ये चऱ्होलीमध्ये अशोक हॉटेलच्या उद्घाटनासाठी आले होते. आम्ही त्या ठिकाणी समजलं, आम्ही तिथं त्या ठिकाणी भेटलो. दादाला फक्त म्हटलं, दादा असा असा विषय, प्रशासनाने आम्हाला पत्र दिलंय आणि अद्यापर्यंत दोन महिने झाले पण मिटिंग लागली नाही. दादांनी दुसऱ्या मिनिटाला लगेच पी एला बोलून लगेच फोन लावला, कलेक्टरला फोन, आम्हाला अर्धा तासामध्ये फोन आला, तुमची मिटिंग परवा दिवशी लागली. आम्ही सर्व दिलीप भोसले साहेब आम्ही सगळेच मिटिंगला होतो. नुसते कलेक्टर नाही आले तर इंद्रायणी काठचे पूर्ण जे प्रशासन आहे, म्हणजे पूर्ण नगर परिषद असतील, ग्रामपंचायत ग्रामपंचायत असतील, सगळे ग्रामसेवक सेवक सगळे सगळे यंत्रणा कामाला लागली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे एका फोनवरती अख्खं प्रशासन तात्काळ हलतंय, एवढी ताकद होती आणि एवढा सातत्य पाठपुरावा होता. अशा माणसाचं जाण्यानं निश्चित आपल्याला प्रचंड मोठं दुःख झाले आणि हे दुःख म्हणजे सहन होणार नाही. पोकळी निर्माण झालेली लवकर भरून निघणार नाही. मी सर्वांच्या उपस्थितीत माझ्या कार्यकर्ता परिवाराच्या वतीनं, उपस्थित सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी थांबतो.
दादांचा अनुभव सांगणे म्हणजे दादांच्या काठेवाडीतच माझी बहीण दिली. दादा स्वभावाने कडक सुद्धा आहे, मायाळू पण आहे. हा माझा अनुभव म्हणजे खूप आहे. ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीने संघर्ष यात्रा काढली त्यावेळेस मी दादांबरोबर त्या बसमध्ये दोन दिवस होतो. हे आपले ढोलेचे लाडू प्रसाद असतो माऊलीच्या मंदिरात, ते घेऊन गेलो होतो. तेव्हा दादा म्हणले माऊलीचा प्रसाद तरी आणलाय तुम्ही, आम्हाला कोण प्रसाद देतं इथं लाडू, ते म्हणजे त्यांना आठवण व्हायची दरवेळेस. पण आता जास्त काही बोलत नाही, तेवढं सगळ्यांना दुःख आहे, तेवढं मला पण दुःख आहे, आमच्या रानवडे कुटुंबियांना आहे, एवढंच बोलतो मी.
माझं नाव मी अरुण पाचपुते, माजी सभापती श्रीगोंदा. अजितदादाचे माझ्या जवळचे संबंध होते. शब्दाला पक्का असलेला माणूस. अजितदादा गेल्यामुळं ग्रामीण भागाची मोठी हानी झालेली आहे. सर्वसामान्य माणसाला आपला माणूस वाटावा आणि आपल्या माणसाला घात झालेला आहे. कुटुंबाचा एक करता माणूस गेलेला आहे सर्वसामान्य माणसाचा. मनुष्य जन्माला येतो पण आठवणी टा पाठीमागे ठेवतो, त्याच्या असंख्य आठवणी अजितदादाच्या प्रत्येकाच्या मनामध्ये राहतील. मी जास्त न बोलता आपल्या सर्वांच्या वतीने परमस्वामींची प्रार्थना करतो की त्यांच्या चिर आत्म्याला परमस्वामीची शांती द्यावी.
पडेल प्रत्येकाची हीच भावना आहे. यानंतर काँग्रेस आयचे युवा नेते, कसबा विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक संदीप दादा माहिती पडेल.
आणि अत्यंत शोकाकुल अशा अवस्थेमध्ये आळंदी शहरातील सर्व पक्षीय, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे दादा त्यांच्या अखेरच्या निरोपासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. एक अतिशय मोठा हा आघात नुसता राज्यावरती नाही तर देशावरती झाला म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. घरातला एखादा माणूस गेल्यावरती ज्याप्रमाणे घरातील माणसांची अवस्था होती ती अवस्था आज प्रत्येक खेड्यापाड्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक महानगरपालिका हद्दीमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रशासनावरती असलेला दादांचा दबाव, दादांची काम करण्याची असलेली पद्धत, सर्वसामान्य माणसांना द्यायची त्यांची न्याय पद्धत, त्यांची रोखठोक शैली, काळाने ही त्यांची घड्याळाची टिकटिक काल आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये थांबवलेली आहे. त्या ठिकाणी जे धुराचे काळे लोट झाले त्याचप्रमाणे आता आपलं भविष्य अंधारात लोटलं गेलेलं काय असा सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य युवकांना, प्रत्येक पक्षातल्या युवकांना तसं वाटत आहे का? दादांच्या जाण्यामुळे नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही तर सर्व पक्षातील कार्यकर्ते अतिशय त्यांचा आधार वड त्यांचा हरवलेला आहे. मला माहिती आहे आमच्यासारखे कार्यकर्ते हा आम्हाला दुसरा मोठा धक्का आहे. काँग्रेसमध्ये काम करत असताना देखील किती कोणत्याही प्रकारच्या अडचणीची कामं आली तर आम्ही हक्काने दादांना फोन करायचो. सर्व परिचित लोकांना माहिती असेल की दादांचा फोन साडेसात ते आठ वाजेपर्यंत चालू असायचा. त्या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाचे विषय असतील तर तुम्ही मेसेज केला असेल तर कधी कधी दादांचे फोन पण तुम्हाला आलेले असतील. आम्ही त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. दादांचे खूप आठवणी आमच्यापाशी आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे मी एक आळंदीतली आठवण सांगतो. आळंदीमध्ये रणजित संकपाळ नावाचा मुलगा तुम्ही सगळ्यांनी ओळखता, त्यांची बहीण सई संकपाळ, हिने मला एक सात आठ वर्षापूर्वी फोन केला, संदीप दादा मला तिचं बी एड झालेलं आहे, मला कामाला लागायचंय, तू कुठं काय करू शकतोस का? मी म्हणलं थांब आपण काहीतरी बोलू. माझ्या डोक्यात कल्पना आली, मी दादांना फोन केला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सकाळी फोन लागला. दादांनी सांगितलं की तिला सर्किट हाऊसला पाठवून द्या. तिला मी नंतर दादांचा फोन झाला, ती त्वरित फोन केला. तिला आश्चर्य वाटलं, म्हणजे दादा मी त्या ठिकाणी कसं जाऊ, मला दादा ओळखत नाहीयेत. तिला मी सांगितलं तू जा दादांना भेट, त्या ठिकाणी गेल्यावरती तुझं नक्की काम होईल. योगायोगाने शनिवारी त्या ठिकाणी तिथे गेली, बायोडेटा घेऊन गेली. दादांनी तिचा बायोडेटा पाहिला. दादांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या रेणुका स्वरूपचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी त्यांनी तिला बोलवलं, तिला सांगितलं त्यांना कामावरती घ्या. त्या ठिकाणी तिला काम लावलं. अशा पद्धतीचं काम करणारा नेता आज हरपलाय. ही खूप मोठी शोकांतिका, ही खूप मोठी पोकळी आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख साहेबांनंतर सगळ्यात आवडणारं व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा पवार. हे आपल्याला सोडून गेले. विलासराव देशमुख वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी गेले.
अजितदादा पवार सहासष्टाव्या वर्षी गेले. गोपीनाथजी मुंडे साहेब वयाच्या चौसष्टाव्या वर्षी आपल्याला सोडून गेले. आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री आर आर पाटील साहेब अठ्ठावन्न वर्षी गेले. आणि सगळ्यामध्ये भाजपचे त्यांची भाषणं ऐकायला त्यांचे नेतृत्व करतो तरी सगळ्यात मोठे असले प्रमोद महाजन वयाच्या चोपन्नाव्या वर्षी आपल्याला सोडून गेलेले आहेत. ही अशी माणसं जशी जशी काळाच्या वगैरे जायला लागली तशी तशी आपण पाहतो राजकारणाची झालेली अवस्था ही अतिशय दयनीय आहे. अजितदादा कोणत्याही पक्षाचा माणूस असला तरी त्याला न्याय देणारा माणूस या ठिकाणी आपल्याला सोडून गेलेला आहे. कामाचा माणूस गेलेला आहे. दादांच्या जाणीनं प्रत्येक घराघरामध्ये सुतकी वातावरण पडलेलं आहे. अशा या दादांना मी अखेरचा सलाम करतो. माझ्या नायकरे पाटील परिवाराच्या वतीने आणि आळंदी शहर काँग्रेसच्या वतीने दादांना मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
बंधूंनो, महाराष्ट्राच्या याला घडवण्याचं, जोडण्याचं काम ज्या चार व्यक्तींनी केलं त्यामध्ये सर्वात अनमोल रत्न म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असोत, गोपीनाथजी मुंडे असोत, आर आर पाटील असोत आणि अजितदादा पवार असोत. या माणसांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत सतत काम करायचं. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्ता आला तर त्याला न्याय द्यायचा, पक्ष संघटना वाढवायची आणि आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामाच्या रूपानं ते कार्य करत होते. माझ्या माहितीप्रमाणे मी नारायणराव पवारांचा एक जवळचा कार्यकर्ता. आळंदीच्या इतिहासामध्ये संपूर्ण गाव एका बाजूला, परंतु आम्ही दहा बारा कार्यकर्ते स्वर्गीय नारायणराव पवारांच्या पाठीमागं असायचो आणि संपूर्ण तालुका आम्ही पिंजून काढायचो. त्यावेळेस नारायणराव पवार पवारांनी आम्हाला ताकद दिली, परंतु नारायणराव पवारांना बारामतीची जी ताकद मिळाली, आदरणीय पवारसाहेब असोत किंवा अजितदादा पवार असोत, बारामतीच्या नंतर खेड तालुका, खेड तालुका म्हणजे राष्ट्रवादीचा का काँग्रेसचा बालेकिल्ला. का बालेकिल्ला? तर येथील प्रत्येक माणसाला न्याय द्यायचं काम केलं, प्रत्येक माणसाला जोडण्याचं काम केलं, मग तो कोणताही माणूस असो. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडचा सर्वात विकास जर केला असेल तर अजितदादा पवारांनी केलेला आहे. इतर इतरांच्या इतरांवर मी टीका करणार नाही, परंतु ह्या लोकांनी माणसाला जोडायचं काम केलं. बाकीचे लोक काय करतायत तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तोड फोड मोड, परंतु यांनी या पद्धतीने काम केलं नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्या माणसाला जवळ करायचं, कामाचा झपाटा करायचा आणि प्रत्येक माणसाला, आपल्या लहानातल्या माणसाला न्याय द्यायचा, अशा पद्धतीचे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या काळ्या माती जन्मलेलं हे अनमोल रत्न आज तुमच्या आमच्यातून निघून गेले आहे. असो परमेश्वर सत्तेपुढे इलाज नाही. मी माझ्या आळंदी काँग्रेस परिवाराच्या वतीने आदरणीय अयोध्या येथील राम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी यांच्या आळंदीतील तपोवनाच्या वतीने आणि माझ्या वडगाव कुटुंबियाच्या वतीने या महान रत्नाला भावपूर्ण आदरांजली वाहून या ठिकाणी थांबतो.
यानंतर देशाचे लोकनेते शरद पवार यांच्यामुळं आज राजकारण असेल, समाजकारण असेल, महिलांना पन्नास टक्क्याचा हक्क मिळाला आणि याच उद्देशाने महिला भगिनीचं नेतृत्व करणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली रुपालीताई पानसरे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना अशा प्रकारे श्रद्धांजली द्यायचा दिवस आज येईल असं कधी कुणाच्या मनात आलं नव्हतं. आणि कालचा दिवस हा खरं तर काळा दिवस म्हणूनच संबोधला पाहिजे, कारण दादा दादांची एक आठवण सांगायची म्हणलं तर त्यावेळेस दादा आपल्या सरकारी दवाखान्याच्या उद्घाटनाला आले होते साहेब, आणि एक सर्वसामान्य महिला आपली खोडके, आज ती पण हयात नाहीये, पण तिला मीटर मिळत नव्हता, एम एस सी बी वाले लोक देत नव्हते. तर साहेब आमच्या दिलीप मोहिते अण्णा असतील, प्रकाश भाऊ, ते म्हणले डायरेक्ट दादांकडे तुम्ही एक अर्ज द्या. अर्ज दिल्यावर दोन दिवसात त्या महिलेला फक्त सहाशे रुपयामध्ये मीटर दादांनी दिला होता. म्हणजे दादांचं जेवढं काम सांगावं तेवढं कमीच आहे. आज खऱ्या अर्थानं दादांनी लाडक्या बहिणींना पेन्शन चालू केली. वर दरवेळेस दादा भाषणामध्ये सांगायचे की तुमची पेन्शन कधीही बंद होणार नाहीये. तर खऱ्या अर्थाने लाडके बहिणी आता पोरक्या झालेल्या आहेत. आणि दादांबरोबर दौरा करताना मला जी आठवण येते की दादांची जी चालण्याची वचक असायची त्यामध्ये आपल्यासारख्याला पळावं लागायचं, तर दादा चालत ते प्रक्रिया पूर्ण करायची, पण आपल्यासारख्याला चालायचं म्हणलं तर मी कालच साहेबांचं आणि आमचं बोलणं झालं की दादाबरोबर जायचं म्हणजे आम्हाला पळावं लागायचं मागं दौऱ्यामध्ये. तर खरंच दादासारखं नेतृत्व आता होणे नाहीये आणि जास्त बोलणं म्हणजे भावनिक झाल्यासारखं आहे. मी सगळ्यात पहिला फोन काल साहेबांना लावला, डी डी भोसल्यांना. त्यांची मानसिकता अशी होती की त्यांना ते अश्रूच त्यांचे थांबत नव्हते, त्यामुळं मला म्हणजे ते राहुल नाही. आणि मी प्रकाश भाऊंना फोन करून डायरेक्ट साहेबांच्या इथे गेलो, कारण आम्हाला बारामतीला सर्वसामान्य आपल्याला जाणं शक्य नाही, आपलं पोहोचणं शक्य नाही. पण दादांपेक्षाही माझा संबंध यशस्विनी सामाजिक अभियानामधनं सुनेत्राताई पवारांबरोबर आला, वहिनींबरोबर. आणि विठ्ठल भाऊंनी जी इंद्रायणीची किंवा निसारबाईंनी जे आपलं इंद्रायणीचं जे वास्तव्य व्हिडिओ पाठवला होता तो मी अठरा जानेवारीला वहिनींना पाठवला होता. तर वहिनींना एवढं म्हणलं होतं की दादांशी तुम्ही हा विषय बोला वहिनी. वहिनींनी म्हणजे सांगितलं होतं की एवढी झेडपीची निवडणूक होत्या ताई, आपण याच्यावर मार्ग काढू. तर खऱ्या अर्थाने आता महाराष्ट्राला नेता राहिलेला नाहीये, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता आपण मुकलेला आहोत. तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यापेक्षा सदैव दादा तुम्ही आमच्या मनात राहाल हीच खरी मी श्रद्धांजली अर्पण करते.
कुठे वेगळी होती, होणारं काम होणार नाही, होणारं काम तोंडावर नाही म्हणून सांगायचे. यानंतर आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस माजी नगरसेवक सन्माननीय प्रकाश शेठ कुऱ्हाडे पाटील.
माऊलींच्या या पवित्र आधारामध्ये आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्व पक्षीय एक लाडकं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार दादांचं काल विमान विमान अपघातानं दुःखद निधन झालं. दादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावर नव्हे तर देशावरती शोककळा पसरलेली आहे. एक आपल्या कुटुंबातील व्यक्ती गेल्याचं दुःख आपण प्रत्येक घरात काल अनुभवलेलं आहे आणि प्रत्येक पक्षातील प्रत्येक माणूस ज्यांनी दादांना अनुभवलंय तो हळहळल्याशिवाय राहिलेला नाही. दादांचं कार्यकर्तृत्व आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्यामध्ये आळंदी शहराचा विकास, या आळंदी शहराची जडणघडण कशा पद्धतीने व्हावी, कशा पद्धतीने असावी. खरं तर विकास आराखड्यामध्ये दादांनी या आळंदी शहरासाठी दोनशे सतरा कोटींचा विकास आराखडा या ठिकाणी राबवला. एक आळंदीचं वैभव आपण त्या कामांच्या माध्यमातून आज पाहतोय. त्या कामांसाठी जी चांगली सुखसुविधा उपलब्ध व्हावी, उपचार पद्धती सोप्या पद्धतीने कमी पैशामध्ये व्हावी, यासाठी आम्हाला ग्रामीण रुग्णालयाची निर्मिती हवी आहे. दादांनी ताबडतोब त्या ठिकाणी शब्द दिला की एक महिन्यामध्ये मी येऊन तिथं भूमिपूजन करेल आणि एक वर्षाच्या आतमध्ये मी तुम्हाला ग्रामीण रुग्णालय उभं करून देईल. सांगितल्याप्रमाणे दादांनी त्या ग्रामीण रुग्णालयाची सुद्धा त्या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार अकरा साली हा विकास आराखडा राबवला गेला. दोनशे सतरा कोटी आळंदी शहराच्या विकासासाठी आले. मग त्यासाठी पूल असेल, रस्ते असतील, पाण्याच्या पाईपलाईन असतील, बामास्केटची योजना या ठिकाणी सत्तेचाळीस कोटीची मंजूर होती. अशी विविध अनेक विकास कामं दादांच्या माध्यमातून या ठिकाणी झाली. आता मला वाटतं मागील काही दिवसापूर्वी दादा आळंदी शहरामध्ये आले होते. दादांना सांगितलं की दादा आळंदीमध्ये वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेण्यासाठी, जे वारकरी संप्रदाय शिक्षण घेण्यासाठी लहान मुलं शाळेत येतात, त्याचबरोबर शालेय शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे. वारकरी वारकरी संप्रदाय शिक्षणाबरोबर शालेय शिक्षण मिळवण्यासाठी आपल्याकडे शाळेची उपलब्धता नाही आहे. तर चार नंबर शाळेसाठी दादांनी त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आणि त्याचप्रमाणे मी दादांना सांगितलं की दादा या ठिकाणी पाच कोटी तुम्ही जे मंजूर केलेलं आहे, परंतु काही मुलं जी आहेत ती ॲडमिशनपासून वंचित राहतात. सगळ्याच मुलांना त्या ठिकाणी शिक्षण मिळालं पाहिजे. गोरगरिबांची मुलं मोठी फी भरून मोठ्या शाळेत जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे दादांनी त्या ठिकाणी परत साडेचार कोटी टाकले आणि असा साडेनऊ कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. अशी गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि एक समाज चांगल्या पद्धतीचा निवृत्त व्यापारी मंडळींनी पाळलेला आहे. स्वयंस्फूर्तीने हा बंद काल पाळण्यात आला. तर सर्व महाद्वारातील व्यापारी बांधवाच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. माझी दुःख विचार बंद करतो.
संपूर्ण महाराष्ट्रभर कालपासून आजपर्यंत कुणाला सांगावं लागलं नाही, अनेकांनी आपापले व्यवसाय उद्योग बंद ठेवलेले आहेत. असो, यानंतर सर्व उपस्थितांच्या वतीने, आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने खेड तालुक्याचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी, माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय डी डी भोसले पाटील अखेरची श्रद्धांजली अर्पण करतो.
कैलासवासी इथं यांच्या शोकसभेच्या निमित्ताने माऊलीच्या महाद्वारात एकत्र जमलेलो आहोत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी दादांबद्दल त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तेच तेच बोलून काय बोलावं आणि किती बोलावं, शब्द सुद्धा अपुरे आहेत, शब्दच नाही येत असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही.
कामाची सर्वदूर ओळख असलेला नेता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे होते आणि ते आपल्यातनं गेलेत. आज चोवीस तास होऊन सुद्धा आपला विश्वास बसत नाही की बा खरंच असं घडलंय का, इतकं ऊर भरून येत आहे. त्यांच्या कितीतरी आठवणी आहेत. आमदार खासदाराला सुद्धा दादा वेळेत दिल्याशिवाय बोलत नव्हते, पण आम्हाला ते दादा कधीही भेटत होते. मी तर कधीही भेटायचो, काही सांगायचो, काही म्हणजे योग्य असेल ते, आणि ती कामं करून घ्यायचो. दादा आळंदीसाठी आता प्रकाश शेटणी आजही आम्ही नगरपालिकेत शोकसभेचं आयोजन केलं होतं, नगराध्यक्ष होते, आम्ही सगळे होतो. त्यावेळेसही काही भावना तिथं सांगितल्या तर दोनशे सतरा कोटी रुपये तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला दादांनी दिले. ग्रामीण रुग्णालयाची स्टोरी प्रकाश शेटने अर्धवट सांगितली. त्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेची अडचण होती, काही त्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी त्याला विरोध केला होता, पण दादांनी लगेच कलेक्टरला सांगितलं आणि इथं मिटिंग घेतली आणि लगेच ती जागा दिली. विकास देशमुख नावाचे कलेक्टर होते आणि औंधकरांनी लगेच त्या जागेचा ताबा दिला. अशा प्रकारे ते ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपस उभारलं गेलं. असे कितीतरी आठवणी आहेत. म्हणजे दादांनी आणि मगाशी सगळ्यांनी सांगितलं तसं कुठला पक्ष, जात पात कधी दादांनी मानलं नाही. आता संदीप नाईक यांनी दादांना आमच्यासमोर साडेसात आठ वाजता फोन केलेला आहे, त्याचे आम्ही साक्षीदार आहे आणि दादांनी त्याची दखल घेऊन ती कामं केलेली आहेत. ही पण आठवण या निमित्ताने मी सांगतो. आता आणि काही पुढाऱ्यांच्यामुळं दादांचं आळंदीकडं दुर्लक्ष झालं हेही या निमित्ताने सांगतो, कारण बोललं पाहिजे, बोलल्याशिवाय स्पष्ट बोलल्याशिवाय काही गोष्टी कळत नाही. पाण्याचा प्रश्न, भामा आसखेडची लाईन आपल्याला येते, त्यावेळेला आपलं सरकार होतं राष्ट्रवादीचे अनिल बोडके म्हणून तिथे स्थायीचे चेअरमन होते पुणे महापालिकेला. आपल्या नगरपालिकेचे दादांना म्हणलं आमची आर्थिक क्षमता नाही, तर दहा टक्के लोकवर्गणी पुणे महापालिकेने आपली भरलेली आहे आणि त्यामुळं आणि परतही ती डायरेक्ट आपल्याला मिळायला पाहिजे होती, ती न मिळता मोशी वाया मोशी मार्गे आपल्याला पाणी पुरवठा मिळतो, तो पण सुधारला पाहिजे. आपले इंद्रायणीचं प्रदूषण आपल्याला उघड्या डोळ्यांनी बघवत नाही, दादांनी त्यातही लक्ष घातलं आणि लक्ष घालून ते काम आज उद्या तडीच गेलं असतं. परंतु बाकीचे नेते नुसते बोलतात, कुणीच काय करत नाही. दादांसारखं कोणीच नेता असा नाही. आणि नुसतं आपण म्हणतोय की बा ती पोकळी कधीच भरून निघणार नाही, खरंच भरून निघणार नाही. शब्द त्यांच्या कुटुंबाला नाही, महाराष्ट्राला सगळं दुःख झालेलं आहे. शब्दात ते वर्णन करणं अतिशय अशक्य आहे.
म्हणजे I have no word to express my thought about दादा आणि त्यांचं काम. हे काम बोलतं आणि कामातून त्यांनी ओळख निर्माण केली होती. आज सहासष्ट वर्ष आणि सहा महिने सहा दिवसांनी त्यांचा मृत्यू झालेला आहे. असा नेता पुन्हा होणे नाही. आता किती बोलावून काय बोलावं, अश्रूसुद्धा थांबत नव्हते. मी कधी कालपासून घर सोडलं नव्हतं. मी आपले पुणे ग्रामीणचे अधीक्षक संदीप गिल त्यांचा माझा परिचय आहे, त्यांना विचारलं होतं आम्ही येऊ का, ते म्हणले सात आठ किलोमीटर गाड्या लावून यावं लागेल, तुम्ही येऊ नका. तर आणि असं त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही काल आणि आज जाणार होतो तरी गेलो नाही, कारण तिथं जाऊन तरी काय करणार, आपल्या हातात काहीच नाही, आपण नाही डॉक्टर नाही काय, आणि सगळं घडून गेलेलं होतं. असो, त्यांच्या दुःखद निधनाने संपूर्ण पवार परिवाराला, संपूर्ण महाराष्ट्राला, वारकरी बांधवांना सगळ्यांना अतोनात दुःख झालेलं आहे. हे दुःख सावरण्याची शक्ती माऊलीने तुम्हा आम्हाला देवो, तसेच त्यांच्या पवित्र आत्म्यात चिरशांती लाभावी अशी मी माऊलीकडे प्रार्थना करतो. आमच्या वैयक्तिक भोसले पाटील कुटुंबाच्या वतीने, आळंदी नगरपालिकेच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीच्या वतीने, वारकरी महामंडळाच्या वतीने, आळंदी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने, आळंदी पोलीस स्टेशनच्या वतीने, पोलीस दक्षता समितीच्या वतीने, दादांना उपस्थित जनसमुदायाच्या वतीने, आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करून माझे दुःखद विचार बंद करतो. दादांना अखेरची श्रद्धांजली वाहण्याकरता प्रत्येकाने आपल्या जागेवर दोन मिनिटं उभं राहावं व सामुदायिक पसायदान होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल याची नोंद घ्यावी. आता विश्वात्मके देवे तेने वाजन्य तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदाने, जे काळाची व्यंकटी सांडो तया सत्तर कीर्ती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो ते वांछिल तो ते लाहो प्राणीजात, वर्ष ते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडी आळी, प्रभू मंडळी भेटूया. कला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे आरव पियुषांचे, चंद्रमेचे आलांछन, मार्तंड जे तापहीन, हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होत, किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नीती लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित, आने ग्रंथोपजीवे विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजय होवावे, एक मने श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसावो, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती.